तुम्हालाही बटाटे वडे खाणं खूप आवडतं का? पण जसं गाडीवरती वगैरे मिळतात तशी बटाटे वडेची टेस्ट घरी येत नाही. तर ही रेसिपी नक्की पहा, तुम्हालाही तसेच वडे घरी बनवण्याची पूर्ण रीतसर माहिती मी सांगितलेली आहे. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू शकता. मस्त असे बघू शकता, एकदम गाडीसारखंच जसं वडापावच्या गाडीवरती वडे मिळतात तसंच टेक्स्चर आलेलं आहे आणि आतलं स्टफिंग एवढं सुंदर टेस्टी झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर सर्वप्रथम आपल्याला इथे लागणार आहे उकडलेले बटाटे. तर इथे अर्धा किलो मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे कसे उकडायचे, तर बटाटे उकडवताना तुम्ही जेव्हा कुठलीही भाजी वगैरे भात लावाल तेव्हा वरच्या डब्यामध्ये हे बटाटे ठेवायचे आणि पाणी अजिबात घालायचं नाही. फक्त वाफेवरती 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे पाणी न घालता असे बटाटे शिजवून घ्यायचे. त्यानंतर याची सालं काढून आपण हे कुस्करून घ्यायचे आणि बटाटे पूर्णपणे थंड झालेले असावेत, लक्षात ठेवा. गरम जास्त बटाटे असले तर जास्त आपण जेव्हा भाजी बनवतो याची त्याला ओलसरपणा येतो आणि जर डायरेक्ट तुम्ही पाण्यामध्ये बटाटे शिजवलात ना तर बटाटे पाणी जास्त शोषून घेतात आणि मग भाजी जी बटाटे वड्याची ती ओलसर होते, जसं पाहिजे आपल्याला तसं टेक्स्चर येत नाही वडे बनवण्यासाठी. तर बटाटे मी पूर्ण कुस्करून घेतलेले आहेत, चांगले हाताने व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत. आता यासाठी आपल्याला लागणार एक ठेचा जो भाजी बनवण्यासाठी, तर तो बनवून घेऊया. तर त्यासाठी आता इथे मी घेतलेले आहे बघा, धणे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे थोडीशी, त्यामुळे चव खूप छान येते भाजीला. 5-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखट आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. आता तिखट घेतलात तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा तुकडा आल्याचा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसूण तुम्हाला कमी जास्त करायचा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं आणि मिरचीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. थोडंसं दरदरीत राहिलं तरी चालेल, पण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, लक्षात ठेवा. मी चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत हे आपण थोडंसं असं दरदरीत किंवा बारीक असं वाटून घेणार आहोत. तर एकदम जास्त बारीक होत नाही, कारण यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही आहे. तसं थोडंसं दरदरीत असं राहिलं तरी चालेल. हे बघा असं, पण एकदम पण असे मोठे तुकडे राहिले नाही पाहिजेत, एवढं काळजी घ्या. आणि असं थोडंसं असं वाटून घ्या. आता वळूया गॅसकडे. गॅसवरती मी पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जसं गरम होईल ना त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायचे. तर राई थोडीशी तडकली का इथे घालायचं आपल्याला उडदाची डाळ. तर 2 छोटे चमचे मी इथे उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे वडे खरंच खूप चविष्ट लागतात, कारण ती उडदाची डाळ आपण तेलामध्ये भाजतो ना तो कुरकुरीत होते आणि ते आपण जेव्हा वडे खातो ना तेव्हा चवीला खूप छान लागते, कुरकुरीत लागते. तर नक्की या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
आता थोडीशी डाळ बघा लालसर झाली का यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. पाव चमचा एवढं हिंग घालणार आहोत. हिंगामुळे चव खूप छान येते आणि आपल्याला डायजेशनचा वगैरेही त्रास होत नाही, कारण बेसन वापरणार आहोत ना, त्यामुळे हिंग नक्की घालायचं आहे. आता आपण जो ठेचा बनवून घेतला होता तो पूर्ण घालून घ्यायचा आहे आणि तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित परतला गेला नाही तर भाजीला टेस्ट येत नाही, कारण आलं आणि लसणाचा ना स्ट्रॉंग फ्लेवर असतो, तो जर व्यवस्थित परतला गेला नाही तर मग खाताना त्या आल्याचा खूप वास येतो आणि मग आपल्याला ती टेस्ट येत नाही जशी गाडीवरती वगैरे असते तशी. तर व्यवस्थित परतला गेल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा एवढे हळद घातलेली आहे. हळद ही जास्त घालायची नाही, कारण भाजी जी असते ना थोडीशी लाईट कलरची दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही छान लागते. तर हळद ही तेलाबरोबर या ठेच्याबरोबर चांगली परतून घ्यायची. आता यामध्येच आपण मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यालाही चांगली लागेल मीठ आणि आपण जेव्हा यामध्ये भाजी मिक्स करू तेव्हा भाजीमध्येही व्यवस्थित प्रमाणे मीठ मिक्स होईल. नाहीतर काय होतं माहिती आहे, आपण बटाट्यांमध्ये घातलं तर मग जर व्यवस्थित तुम्ही बटाटे मिक्स केले नाहीत तर मग मीठ कुठेतरी एका ठिकाणी राहतं आणि मग ते खाताना खारट लागेल. त्यामुळे मसाल्यामध्येच मीठ घालून घ्या. तर यामध्ये बटाटे घालून घेतलेले आहेत मी आणि गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवरती आपण हे आता बटाटे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण आता आपण मसाले तर चांगले परतून घेतलेले आहेत, त्यामुळे आता गॅसची गरज नाही. बटाटेही उकडलेले आहेत, फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बंद गॅसवरतीच आपण हे सर्व मसाले आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपण घालूया खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच घाला म्हणजे चवीला खूप छान लागतात हे बटाटे वडे. तर बघू शकता व्यवस्थित मी कोथिंबीर जी आहे मिक्स करून घेतलेली आहे. कोथिंबीर जर तुम्हाला आवडत नसेल तर कमी घातला तरी चालेल, पण काय होतं बाहेरून जेव्हा आपण बटाटे वडे आणतो ना तेव्हा बघा त्याच्यामध्ये कोथिंबीरचं प्रमाण खूप जास्त असतं. तर बघताय भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. आता बटाट्याची भाजी तर आपली तयार झालेली आहे. आता आपण बटाट्या वड्याबरोबर खाण्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊया, ज्यामुळे हे वडे खूप छान लागतात. तर इथे बघा मी घेतलेली आहे कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्या. एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि इथे फुटाणा डाळ घेतलेली एक मोठा चमचा, यामुळे डाळीला चटणीला टेस्ट आणि टेक्स्चर खूप छान येतं. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि इथे अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आपल्याला. आता तुम्हाला इथे पुदिना आवडत असेल तर पुदिनाही घेऊ शकता. मिरची आणि आल्याचे आपण तुकडे करून घेऊया. तर मिरची आणि आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व घालून घेऊया. सर्व साहित्य एकत्र घालून घ्यायचे आपल्याला.
आलं, जिरं वगैरे सगळं घालून घेतल्यानंतर या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. आता तुम्हाला लिंबाचा रस घालायचा नसेल तर 2 छोटे चमचे दहीही घालू शकता तुम्ही, त्याने ही टेस्ट खूप छान येते चटणीला. चवीनुसार घालूया मीठ यामध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालू नका, थोडंसं एकदम पाव कप एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि एकदम बारीक आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. बघा चटणी एकदम बारीक वाटून घेतली, कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. हे कुठल्याही स्नॅक्स बरोबर तुम्ही खाऊ शकता, चटणी खूप छान लागते. तर आता ही चटणी मी काढून घेते. तरी आपली चटणी तयार आहे, बटाट्याची भाजी ही तयार आहे. आता आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे बेसन. तर जे बेसन बटाट्याच्या वरचं कवर असतं बेसन, ते कुरकुरीत होण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 कप बेसन आणि यामध्ये आपण घालणार आहोत असं साहित्य ज्यामुळे आपले हे बटाटे वडे खूप कुरकुरीत होतात बेकिंग सोडा न वापरता. तर इथे आपण घालतोय कॉर्नफ्लोअर, 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लोअर घालते. कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तुम्ही तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल, 1 चमचा तांदळाचं पीठ घालू शकता आणि अगदी पाव चमचा एवढा आपण हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची, थोडीशी लाईट आपल्याला कलर येईल एवढाच हळद घालायची आहे आणि चवीनुसार घालूया मीठ. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, सर्व साहित्य एकमेकांमध्ये मिक्स झालं की आपल्याला फेटायलाही सोपं पडतं. तर यामध्ये पाणी घालून आपल्याला एकदम असं थोडंसं घट्टसर अशी गोळ बनवून घ्यायचा आहे, जास्त पातळ करायचं नाही. तुमच्या हातून जर पाणी जास्त झालं तर काय होईल माहिती आहे की आपण जेव्हा वडे तेलामध्ये तळतो तेव्हा जास्त प्रमाणात चुरा निघतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटून आपल्याला हे मिक्सचर बनवायचं आहे. तर जर जास्त एकसाथ पाणी घातलं तर गुठळ्याही लवकर मोडत नाहीत, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला एका डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ हलकं होतं आणि आपले जे वडे आहेत छान कुरकुरीत होतात आणि तेलकट होत नाहीत. तर या गोष्टी आहेत ज्या फॉलो करून तुम्ही वडे बनवू शकता. तर पीठ आपण साईडला ठेवलेलं आहे. आता हे जे भाजी आहे त्याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. आता वडे तुम्हाला कुठल्या किती मोठ्या साईजचे छोट्या साईजचे हवेत त्यानुसार तुम्ही वडे बॉल बनवून घ्या आणि गोल बनवायचे असतील तर गोल बनवू शकता, चपटेही बनवू शकता. तर इथे मी मस्त असे गोल मटोले वडे बनवून घेते. बघू शकता भाजी एकदम परफेक्ट झाल्यामुळे हे बटाट्याचे बॉल आहेत एकदम मस्त गोल गरगरीत होतात, कुठेही क्रॅक वगैरे जात नाही आहे. तर भाजी तुमची व्यवस्थित झाली तर तुम्हाला बटाट्या वड्यांना टेस्ट ही खूप छान येते. तर या पद्धतीने मी सर्व जे आहे वडे बनवून घेते. तर बघू शकता बटाट्याची भाजीचे आपण वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण पुढे काय करायचं आहे ते पाहूया.
आता आपण जो बेसनचा घोळ बनवून ठेवला आहे त्यामध्ये एक एक वडा घालायचा आहे, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं गोल चमच्याच्या साहाय्यानेच आज आपण तेलामध्ये सोडणार आहोत, म्हणजे एकदम मस्त गोल गरगरीत असे आपले वडे तयार होतात. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम पाहिजे. गरम तेलामध्ये हे आपण असे वडे हलका सोडायचे. या पद्धतीने बघू शकता मस्त असे बेसनमध्ये चांगले मिक्स करून एका बाजूला एक असे आपण वडे हे सोडून घेणार आहोत. आणि हलक्या हाताने सोडायचे, म्हणजे काय होईल, वडे अलगद सोडला आहात का तेलामध्ये व्यवस्थित हे सेट होतात आणि तेल चांगलं गरम असलं की ते पटकन सेट होतात तेलामध्ये. तर आता मस्त असे अलटून पलटून आपण हे वडे तळून घेणार आहोत सर्व बाजूने. आणि मस्त थोडासा असा लालसर कलर येईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊया. थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत, म्हणजे वडे आत मस्त कुरकुरीतही होतात आणि व्यवस्थित तळलेही जातात. तर हे आपले बटाटे वडे झाले तयार. गरम गरम बटाटे वडे खाण्यासाठी खरंच खूप छान लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे वड्यांना आणि भाजी ही खरंच खूप चविष्ट झालेली आहे. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा.